हे बघा, अशा पद्धतीने बनवा मस्तपैकी कैरीचा आंबट तिखट गोड असं लोणचं. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने बनवाल ना तर हलकासा जिभेवरती तिखटपणा आणि त्यासोबत चाटचा फ्लेवर सुद्धा अनुभवायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
कैरीचा आंबट गोड तिखट असं लोणचं.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
इथे मी कैरी घेतलेली आहे. आता ह्या कैरीचं नाव आहे लाडवा कैरी. आता ही कैरी साल काढून आणि तुकडे करून मी आणलेली. त्याच्यानंतर मी हळद मीठ लावून पंख्याखाली एक रात्रभर सुकून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे गूळ, तेल, तीळ, काळं मीठ आणि इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे. आता ही तुम्ही घरच्या घरी सुद्धा बनवू शकता. इथे मी बेडकी मिरची आणि काश्मीरी मिरची घेतलेली आहे, त्याची जाडसर अशी पूड केलेली आहे.
किंवा मित्रांनो तुम्ही याच्या जागी आहे ना जो बाजारात लोणच्याची खास मिरची पावडर मिळते ना ती सुद्धा वापरली तरी सुद्धा चालेल.
राईची डाळ, जिरं आणि इथे मी दालचिनीचे एक तुकडा घेतलेला आहे आणि हळदीची गाठ घेतलेली आहे, खडा हिंग, मेथी कूड आणि ही बडीशेप.
तर मित्रांनो या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कोणताही विलंब न करता कृतीला सुरुवात करूया.
आता आपल्याला सुरुवातीला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर हे साहित्य आहे ना थोडं थोडं आपण भाजून घेऊया. तेल टाकूया. आता तेल तापल्याच्या नंतर आपण हा हिंग खडा आहे ना तो भाजून घेऊया. साधारण आपल्याला ना दोन मिनिटं तरी भाजून घ्यायचा आहे, कारण भाजल्याने कसं आहे हिंगाचा स्वाद आहे ना छानपैकी येतो. हा बघा असा तांबूस झाला ना की काढून घ्यायचा आहे. गॅस बंद करूया आपण. आता ह्याच तेलामध्ये आपण तीळ भाजून घेऊया. आणि साहित्य भाजताना ना गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आपल्याला, नाहीतर करपून जाईल. आता भाजून झालेत, आपण काढून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला बडीशेप आणि जिरा आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला स्वाद येईस तोपर्यंत थोडंसं भाजायचं आहे. आता हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता याच तेलामध्ये पुन्हा मेथ्या आहेत ना त्या भाजून घ्यायच्या आहेत.
आता हे मेथ्या आहेत ना आपल्याला जराशा तांबूस झाल्या पाहिजे, इथपर्यंतच भाजायच्या आहेत. ह्या बघा मेथ्या आहेत ना ते तांबूस झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि या मेथ्या आहेत ना काढून घेऊया आपण. हे बघा मी मगाशी हळदीची गाठ घेतलेली ना ते आता मी खलबत्त्यामध्ये थोडी फोडून घेतलेली आहे, म्हणजे भाजली देखील चांगली निघेल. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये दालचिनी घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला ही भाजून घ्यायची आहे थोडी. आपलं भाजून झालेलं आहे तर आपण गॅस बंद करूया आणि हिला देखील आपण काढून घेऊया. आता हे कुटायचं आहे आपल्याला, मी खलबत्ता घेतलेला आहे. आता यासोबत आपल्याला हिंग आणि हे काळं मीठ हे सर्व आपल्याला ना कुटून घ्यायचं आहे. आता हे बघा आपलं कुटून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लोणच्यासाठी आहे ना तेल गरम करत ठेवायचं आहे. आता ही कुटलेली पावडर आहे ना ती सुद्धा यामध्ये घालूया आपण. आता यामध्ये आपण तेल घालूया आणि तेल आहे ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं तेल गरम होते ना तोपर्यंत आपण काय करूया, हे साहित्य आहे ना बाकीचं ते घालूया आपण याच्यामध्ये. राई डाळ, गूळ. आता हे संपूर्ण आहे ना आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा मिक्स करून झालेलं आहे. हे बघा आपलं तेल आहे ना बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि आपल्याला ना तीन मिनिटं आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, जास्त काही थंड नाही करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ना या मसाल्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्त थंड वगैरे नाही करायचं, कारण की आपण गूळ घातलेला आहे ना तो वितळायला पाहिजे.
बरोबर मित्रांनो, कारण का जर पूर्ण तेल जर थंड घातलं तर गूळ वितळणार नाही. आणि दुसरा याचा अर्थ असा नाही आहे की आपल्याला या गुळाचा अगोदरच पाक वगैरे तयार करून घ्यायचा, तसं करायचं नाही आहे.
हे बघा आपले तीन मिनिटं झालेले आहेत आणि तेल सुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे, तर यामध्ये घालूया आपण. आता आपण एकजीव करून घेऊया आणि हा गूळ आहे ना चांगला बऱ्यापैकी वितळला पाहिजे.
आता बघा आपली फोडणी आहे ना ती चांगली थंड देखील झालेली आहे आणि ह्याच्यातलं गूळ आहे ना ते सुद्धा वितळलेलं आहे. आता काय करायचं आहे, या कैरीच्या फोडी आहेत ना त्या घालूया याच्यामध्ये आणि ह्याला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण गरम असताना फोडी घातल्या ना तर लोणचं आहे ना खराब होऊन जाईल. आपल्याला ही फोडणी थंड करूनच आपल्याला फोडी घालायची आहे त्याच्यामध्ये. आता बघा याच्यामध्ये तेल कमी दिसते, पण आपण काय करायचं आहे, या बरणीमध्ये भरल्याच्या नंतर तेल आपल्याला दिसून येईल की कितपर्यंत आहे, तेव्हा आपण काय करायचं आहे का आपल्याला कमी वाटलं ना गरम तेल करून थंड करून या बरणीमध्ये घालायचं आहे. पण तोपर्यंत काय करायचं आहे, कैरीतून पाणी सुटलं ना का हे तेल आहे ना आपोआप वरती येईल, काळजी करू नका. न जर कमी झालं तर तुम्ही घालू शकता, असं काय नाही. आता आपण बरणीमध्ये काढूया. आता बघा हे लोणचं आहे ना पंधरा दिवस आपल्याला मुरवत ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला खायचं आहे. पण एक काळजी घ्यायची, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, बाहेरच ठेवायचं आहे.
मला माहिती आहे मित्रांनो तुमच्या नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल. मग मित्रांनो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्यानंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की चमचमीत साध्या सोप्या रेसिपीज खास या चॅनलवरती खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो अशी एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. Welcome. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.